नमस्कार, मी Vijaya Waman. पवार किंवा ठाकरे नाही, फडणवीस शिंदेंना त्यांच्या चुका डुबवणार, सोबत घेतलेला एकही पडू देणार नाही. पन्नासची पन्नास निवडून आणण्याची गॅरंटी देणाऱ्या एकनाथ शिंदे यांना विधानसभेत निम्मा आकडा गाठणंही कठीण होईल. त्याला कारण म्हणजे पवार किंवा ठाकरेंप्रती असलेली सहानुभूती मुळीच नाही, मात्र महायुतीतील आपसी मतभेद आणि महायुतीतील एकमेकांचे नेते मंडळीच महायुतीचे आमदार पाडण्याचं काम करतील. महाराष्ट्रात तिसरी आघाडी सक्रिय होते. या तिसऱ्या आघाडीमध्ये शेजवारपणे एक एक नेत्याचा ठरवून कार्यक्रम केला जाण्याची शक्यता. शेतकरी नेते राजू शेट्टी, रविकांत तुपकर आणि मराठा नेते मनोज जरांगे यांच्या माध्यमातून बच्चू कडू तिसरी आघाडी उभा करण्याचा प्लॅन करतात. विधान परिषदेच्या निवडणुकांना बच्चू कडू यांनी शिंदे यांच्या उमेदवारांना मतदान करणार असं ठणकावून सांगितलं. मात्र आता तेच बच्चू कडू पुन्हा एकदा महायुतीच्या विरोधात आले आहेत. आजच्या घडीला महायुतीतील सरकार बॅकफुटला जाण्यासाठी शरद पवार किंवा उद्धव ठाकरे ही मुळीच जबाबदार नाहीत. त्याला कारण म्हणजे शिंदे फडणवीसांच्या काही चुकाच सध्याच्या घडीला त्यांना बॅकफुटला नेण्याचे काम करतात. जसे की अजित पवार यांना सोबत घेण्याचा निर्णय. विषय काय होता? एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेल्या आमदारांनी रिस्क घेऊन उद्धव ठाकरे यांना सोडलं होतं. महाविकास आघाडी सरकार पाडलं होतं. शिंदेसोबत भविष्य आहे की नाही, आपले सरकार येईल की नाही, काही माहिती नसताना सरकारमधून बाहेर पडण्याचं मोठं पाऊल या आमदारांनी उचललेलं. या बेसवर शिंदे यांच्यासोबत आलेल्या आमदारांचं क्रेडिट हे नक्कीच जास्त होतं. आमदार फोडताना शिंदे यांनी बच्चू कडू यांच्यासहित संजय शिरसाट, संदीपान भुमरे यांच्यासारखे अनेकांना मंत्रिपद दिलं जाईल असं आश्वासन दिलं होतं. बच्चू कडू यांनी तर आपल्या स्वतःच्या मंत्रिपदावर पाणी सोडत शिंदेंना साथ दिली. त्याच बच्चू कडूंना पुन्हा शिंदे सरकारने मंत्री केलं नाही. याच गोष्टीची सल एक ना अनेक आमदारांमध्ये, सोबतच अनेक विद्यमान खासदारांचे लोकसभेला तिकीट कापण्यात आलं. शिंदे यांच्या सोबत येऊन त्यांना साथ देऊन त्या बदल्यात शिंदेंनी खासदारांना रिटर्न गिफ्ट काय दिलं तर त्यांचं तिकीटच कापलं. अशा एक ना अनेक गोष्टी शिंदे यांच्या सरकारमध्ये अंतर्गत विरोधामुळे बॅकफुटला जाण्याचं कारण ठरतात. आता येऊया देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. आज घडीला देवेंद्र फडणवीस राजकारणात झिरो होतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यालाही कारण पवार हे मुळीच नाहीत. त्याला कारण सांगता येतं ते म्हणजे फडणवीस यांचा ओव्हर कॉन्फिडन्स. दोन हजार एकोणवीसचा पहाटेचा शपथविधी फसल्यानंतर फडणवीस तोंडघशी पडले होते. अजित पवार विश्वासपात्र व्यक्ती नाही किंवा ज्यांनी कोणी पुढे त्यांना पाठवलं असेल तोही व्यक्ती विश्वासपात्र नाही असं असताना देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांना विश्वासात न घेता अजित पवारांना पुन्हा फोडण्याचा प्रयोग केला तर का केला?
एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार डोईजड होत होते म्हणून फडणवीस यांनी अजित पवारांसारखा विरोधक एकनाथ शिंदे यांच्या समोरच आणून उभा ठेवला, असं गणित त्यावेळी फडणवीसांचं असावं. मात्र आज घडीला अजित पवारच फडणवीसांच्या पडत्या काळाला जबाबदार धरले जातात आणि कुठे ना कुठे शिंदेंनी सुद्धा मागे राहून फडणवीसांचा गेम केला. कारण विचार करण्यासारखी गोष्ट इतकीच आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांचा परंपरागत मतदार हा नेहमीच विरोधात राहिला. अशात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत जुळवून घ्यायचं तर कसं घ्यायचं यावर विचार त्यावेळी फडणवीस किंवा भाजप नेतृत्वानं करायला हवा होता. त्याचाच फटका आज घडीला त्यांना महाराष्ट्रामध्ये बसतोय. विरोधकांना काहीही करण्याची गरजच पडत नाही. जे घडतंय ते शिंदे, अजित पवार आणि फडणवीस यांच्या चुकांमुळेच घडतंय. निवडणुकांच्या तोंडावर अजित पवार यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीका टिप्पणी या सर्वसामान्य लोकांना भावनिक करणाऱ्या ठरल्या. त्या पलीकडे जाऊन फडणवीस किंवा भाजपनं ज्यांच्यावर आरोप केले त्यांना सत्तेत घेतलं ही बातमी आता तळागाळापर्यंत पोहोचली आणि अशात आता अंतर्गत महायुतीतील विरोध हा तिसऱ्या आघाडीच्या रूपानं बाहेर येऊ शकतो, ज्यात बच्चू कडू, राजू शेट्टी, रविकांत तुपकर, मनोज जरांगे आणि पुढे बरेच काही नेते असू शकतात, ज्यात कदाचित भविष्यात छगन भुजबळांचं नाव सुद्धा या तिसऱ्या आघाडीमध्ये दिसू शकतं. मात्र जरांगे आणि भुजबळ हे एकाच आघाडीत राहू शकत नाही हेही तितकंच खरं असलं तरी भुजबळ तिसऱ्या आघाडीचा प्रयोग करण्याच्या वाटेवर आहेत. मग त्या आघाडीत फक्त जरांगे असतील की नसतील हा जरतरचा विषय आणि त्यातल्या त्यात जरांगे अशा कोणत्या आघाडीसाठी तयार होतात का हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. जागा वाटपावरून महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीकडेही बिनसला आहे. तिकडे नाशिकमध्ये पवार आणि काँग्रेस यांना विश्वासात न घेता ठाकरेंनी आपले परस्पर उमेदवार जाहीर केले, तर इकडे अजित पवार यांनी सुद्धा दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून नरहरी झिरवळ यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि भाजप किंवा अजित पवार यांच्यावरती सर्वच जण जागा वाटपावरून नाराज आहेत. जागा वाटपावरून अनेक ठिकाणी भाजपच्या विद्यमान आमदार किंवा शिंदे यांचे विद्यमान आमदारांविरोधात एकमेकांच्याच पक्षातील उमेदवार हे इच्छुक आहेत. अशात विधानसभेला महायुतीच्या उमेदवाराचे काम करतील की नाही याबाबतही प्रश्न निर्माण होतो. हे इच्छुक उमेदवारच महायुतीतील आमदारांचा गेम करतील. जसा लोकसभा निवडणुकांना फटका बसला तशाच अंतर्गत गटबाजीचा फटका महायुतीला विधानसभा निवडणुकांमध्येही बसू शकतो. त्यामुळे अंतर्गत गटबाजी रोखण्यासाठी मोठी कसरत ही महायुतीला करावी लागणार आहे. तर तिकडे ठाकरे यांना शरद पवार आणि काँग्रेस यांच्यासोबत असल्याचा फटका बसताना दिसतोय. काँग्रेसचे महाराष्ट्रातील लोकसभेचे यश याला कुठेतरी कारण हे उद्धव ठाकरे सुद्धा आहेत. ठाकरेंमुळेच काँग्रेसला इतक्या जागा मिळू शकल्या अशी ही चर्चा जनमानसात होताना दिसते. मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मतांचा फायदा हा उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना झाला नाही हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मतांचा फटका हा ठाकरेंना बसू शकतो, तर ठाकरेंच्या मतांचा फायदा हा काँग्रेस राष्ट्रवादीला होऊ शकतो असं सध्याचं गणित दिसून येतं. मात्र महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, फोकस हा महायुतीवर असणार आहे आणि त्यातल्या त्यात भाजपावर असणार आहे. त्यामुळे भाजपचे एकशे पाच असणारे आमदार विधानसभेला किती होतात हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, आज भाजप आणि एकनाथ शिंदे या सरकारवर नाराजीचं कारण त्यांची विकास कामे आहेत की त्यांनी केलेलं राजकारण आहे, याबाबत जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.